सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Yeola शहरात दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थीने एसटी महामंडळासाठी QR code तयार केलाय. या QR कोडच्या माध्यमातून प्रवाशांना एसटीचे वेळापत्रक एका क्लिकवर मिळणार आहे. Yeola तालुक्यातील ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे शारदा इंग्लिश मीडियम स्कूल येथे इयत्ता दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या साईश्रद्धा सालमुठे या विद्यार्थिनीने गुगलच्या माध्यमातून शिक्षण घेऊन राज्य परिवहन महामंडळासाठी एक QR code प्रणाली विकसित केली आहे. प्रायोगिक तत्वावर nashik व संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व आगारांसाठी ही QR code प्रणाली लागू असून दोन्ही जिल्ह्यातील सर्व आगारांच्या एसटीच्या वेळापत्रकाबाबत तसेच त्यांच्या स्थितीबाबत QR code scan करताच प्रवाशांना माहिती मिळणार आहे. साईश्रद्धा सालमुठे या तरुणीला भविष्यात AI expert व्हायचं असून त्या दृष्टीने तिने टाकलेलं हे पहिलं पाऊल असल्याचं बोललेलं जात आहे. दरम्यान एसटी आगार Yeola या ठिकाणी विविध मान्यवरांची उपस्थितीमध्ये QR code प्रणाली सुरू करून लोकार्पण करण्यात आलंय.
सांगाल आज तू एसटी महामंडळासाठी जो QR code तयार केलेला आहे, काय त्याची वैशिष्ट्य आणि काय त्याचं महत्त्व असणार आहे?
मी साईश्रद्धा अरविंद सालमुठे येवल्याची आहे आणि मी आज Yeola म्हणजे nashik जिल्ह्यासाठी एक संकल्पना घेऊन आलेली आहे. त्याची सुरुवात मी येवल्यापासून केलेली आहे. तर येवल्यामधून सुटणाऱ्या ज्या ST buses असतील त्यांची पूर्ण माहिती म्हणजे वेळ, ती परत कधी येते ठराविक ठिकाणावरती गेल्यावरतून, तिचं किलोमीटर काय आहे, बसचा प्रकार काय आहे आणि सकाळ दुपार संध्याकाळ असे किती वेळेस ती बस धावते, मुक्काम कुठं करते, ह्या सगळ्या गोष्टी त्या QR कोडवरती असणार आहेत. आणि त्याचसोबत येवल्याचसोबत nashikमधले सगळे तालुके व नगर जिल्ह्यामधले सगळे तालुके या QR कोडमध्ये दिसून येतील. नगर जिल्ह्यामध्ये ते ऑलरेडी कार्यरत आहेत. 70 ते 80 हजार लोक रोजचे ते बघत आहेत. तोच प्रतिसाद मला nashikमधून मिळेल, येवल्यामधून मिळेल ही माझी अपेक्षा आहे.
आज आपल्या Yeola बस स्थानकावरती या साई श्रद्धा दिदीने जो QR code बनवलेला आहे, QR कोडच्या माध्यमातून आपल्या Yeola बस स्थानकावरून तसेच जिल्ह्यातून जाणाऱ्या आणि येणाऱ्या बसेसचं वेळापत्रक हे आपल्याला मोबाईलवरती एका स्कॅनने दिसणार आहे. तरी मी आज आपल्या न्यूज चॅनलच्या वतीने सर्व प्रवाशांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रवाशांनी या QR कोडचा वापर करून आपल्या भागातून जाणाऱ्या बसेसची वेळ, टाइम टेबल हे जाणून घ्यावं. तसेच आपल्या माध्यमातून या साई श्रद्धा दिदीने जी आपली जी नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे प्रगत टेक्नॉलॉजी जी भारतात डेव्हलप होत आहे त्याचं हे प्रतीक आहे. मी म्हणजे त्या दिदीचे सुद्धा ST प्रशासनाच्या वतीने आज आपल्या माध्यमातून आभार मानत आहे.
QR code प्रणाली लागू करण्यात आलेली आहे, याचा कितपत फायदा प्रवाशांना होणार आहे?
नमस्कार, मी एक सामान्य प्रवासी दररोज Yeola nashik प्रवास करत असतो. तर आज ज्या दिदीने हे जे काही ॲप लॉन्च केलेलं आहे, त्या लॉन्च केल्यामुळं आज बरेच जे काही दररोजचे पॅसेंजर आहे त्यांना याचा ॲपचा उपयोग होणार आहे. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी या ॲपच्या माध्यमातून बसेसचे जे काही नियमित जे काही वेळापत्रक आहे, या बसेसच्या येण्या जाण्याच्या गाड्याचे जे काही टाइम टेबल ह्या ॲपच्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे सर्व पॅसेंजरला या ठिकाणी माहिती होणार आहे आणि याचा फायदा सबंध सर्व पॅसेंजरनी घ्यावा आणि मी दिदीचे आभार मानतो आणि मीडियाचे पण आभार.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.